साहेब, माझी उमेदवारी जाहीर झाली आणि मी उमेदवाराची पुढच्या वाट बघत होतो. पैलवान कसा आखाड्यात फिरतय, पण वीस दिवस काय मला जोड भेटली नाही. आधी रोज एक नाव यायचं, पुन्हा काही काळाच्या नंतर दिवसातून दोन दोन नावं यावी लागली आणि त्याच्यानंतर शेवटी तर दिवसातून तीन तीनदा नावं यायला लागली. जेवढे विरोधातले आमदार आहेत तेवढे सगळे तपासून झाले, एकही पट्ट्या भेटला नाही. शेवटी ना इलाजानं एक द्रोण त्या पत्रवाळीवर टेकलं. आता लढाई सुरू झाली, आता ही लढाई सुरू झाली. आता थांब की, एका बाजूला ओमराजे आहे आणि दुसऱ्या बाजूला डॉक्टर पद्मसिंह पाटील आणि राणा पाटलाचं कुटुंब आहे. साहेब, मला आता ह्या दोघांची तुलना करणं गरजेचं आहे. पहिली तुलना, महाराष्ट्राच्या मंत्रिमंडळात आपल्या आशीर्वादानं पद्मसिंह पाटील कायमस्वरूपी त्या ठिकाणी मंत्री म्हणून या जिल्ह्याचं नेतृत्व केलं. त्याच्यानंतर राणा पाटलाला साहेब वर्गात सुद्धा मास्तरनं मॉनिटर केलं नसेल कवा, पण साहेब तुमच्या आशीर्वादानं डायरेक्ट महाराष्ट्राच्या मंत्रिमंडळात राज्यमंत्री म्हणून त्यानं काम केलं. चाळीस चाळीस वर्ष या जिल्ह्याचं मंत्री म्हणून नेतृत्व केल्याच्या नंतर ह्या जिल्ह्याला त्यांच्या मंत्रिपदाचा काय फायदा झाला? अरे थांबा, फायदा हा झाला की केंद्र सरकारनं मागासलेल्या जिल्ह्याची यादी जाहीर केली, दरिद्री जिल्ह्याची यादी जाहीर केली आणि या मागासलेल्या दरिद्री जिल्ह्याच्या यादीत हा धाराशिव जिल्हा देशात क्रमांक तीनचा जिल्हा म्हणून त्या ठिकाणी जाहीर झाला. साहेब, देशात क्रमांक तीनचा. गंमत अशी आहे की ज्यांनी मंत्री म्हणून नेतृत्व केलं त्या मंत्रिपदाचा जिल्ह्याला उपयोग काय, तर दरिद्री जिल्ह्याच्या यादीत हा धाराशिव जिल्हा क्रमांक तीन ला. आणि साहेब गंमत असे, ज्यांनी मंत्री म्हणून काम केलं ते पद्मसिंह पाटील दोन हजार नऊ ची लोकसभा लढवत होते, स्वतःची इस्टेट जाहीर केली. ती इस्टेट जाहीर केल्याच्या नंतर मात्र श्रीमंत खासदाराच्या यादीत हे डॉक्टर पाटलाचा नंबर मात्र देशात सगळ्यात वरचा. बांधवांनो, मला विचारायचंय, ह्या मंत्रिपदाचा उपयोग कुणाला झाला?
जिल्ह्याला झाला नाही. आणि साहेब हे झाल्याच्या नंतर चाळीस वर्ष तुम्ही त्यांना अखंड जे मंत्रीपद दिलं त्याची थोडीही जाणीव न ठेवता आपल्या सोबत गद्दारी करून हे राणा पाटील एका रात्रीत कुठे गेले? कमळाबाईकडं, भाजपकडं. काय सांगितलं? विकास करायचा आहे म्हणले आम्हाला विकास. आणि मग आता गंमत अशी झाली की राष्ट्रवादीमधनं भाजपमध्ये गेले विकास करायसाठी. आता त्याच भाजपला काही विकास जमला नाही काय की परत आमच्या अर्चनाताई कोणत्या पार्टीत? आहा, हाणलेल्या घड्याळाच्या पार्टीत साहेब, हाणलेल्या घड्याळाच्या पार्टीत. आता परत कारण काय सांगितलं? विकास. डॉक्टर पाटील, राणा पाटील कुटुंबाचा विकास. आणि मकरंद अनासपुरेचा सिनेमा बघितला का रे? ती गल्लीत गोंधळ दिल्लीत मुजरा. ते मकरंद अनासपुरे त्या सिनेम्यात म्हणतंय, देवा देवा मला आमदार कर, मी तुला सोन्याची टोपी घालतो. देव प्रसन्न होतोय, मकरंद अनासपुरेला आमदार करतोय. ही मकरंद अनासपुरे बी राणा पाटलासारखा हुशार, गावात सोन्या नावाचं पोरग हुडकीत आहे, त्याला टोपी घालतय आणि तीच टोपी काढून पुन्हा देवाला घालतय, म्हणतय झाला तुझा नवस पूर्ण. मला इथल्या जनतेला विचारायचंय, डॉक्टर पाटील आणि राणा पाटील कुटुंबाचा विकास आणि मकरंद अनासपुरेची सोन्याची टोपी ह्याच्यात तीळ थोडा तरी फरक आहे का रे? आता पुढची गंमत, चाळीस वर्ष ज्यांना तुम्ही मंत्री केलं साहेब, ते एका रात्रीत तुमच्या सोबत गद्दारी करून भारतीय जनता पार्टीत गेले. कारण विकासाचं होतं, पण खरं कारण होतं की हाणलेलं गबाळ ईडी पासून वाचवायचं होतं आणि तिकडं काय मंत्रीपद भेटतंय का बघायचं होतं. साहेब त्यांच्यापेक्षा आम्ही बरे. ज्या उद्धव ठाकरे साहेबांनी आम्हाला एकदा आमदार आणि एकदा खासदार केलं, त्यांच्या संकटाच्या काळात, त्यांच्या संघर्षाच्या काळात आमचा पक्ष फुटत होता, आमच्या पक्षाचं नाव जात होतं, चिन्ह जात होतं, सत्ता जात होती आणि पलीकडे गेलं तर पन्नास खोके भेटत होते, त्याला लात मारून आम्ही इमानदारीनं उद्धवजी ठाकरे साहेबाच्या मागे उभा राहिलो साहेब.
मला जनतेला विचारायचंय, ज्या नेत्यांनी ह्यांना चाळीस वर्ष मंत्री केलं त्या नेत्याशी गद्दारी करणार हे पाटील कुटुंब तुमच्याशी इमानदारी करल का? करल का? मला वाटतंय हा पहिला फरक. दुसरा, घराणेशाहीवर बोललं जातंय. बरं झालं राणा पाटील इथला रहिवासी नाही, नाहीतर नगराध्यक्ष राणा पाटील, उपनगराध्यक्ष हा लगी कशी म्हणतील बघा साहेब अर्चनाताई पाटील, नगरसेवक हा चलू द्या नगरपालिका चलू द्या. मला आपल्याला प्रश्न करायचा आहे, दोन हजार एकोणीस ला माझ्या जागी चुकून जर राणा पाटील खासदार झाले असते तर खालची विधानसभा कोण लढला असतो? बघा किती हुशार झाली ती बघा साहेब. मला आपल्याला दुसरा फरक सांगायचा आहे, ओमराजे खासदार झाला पण त्या ठिकाणी जिथून विधानसभेला ओमराजे निवडून यायचा ती विधानसभा ना ओमराजेची बायको लढली ना ओमराजेचा भाऊ लढला. आज कैलास दादाच्या रूपानं त्या ठिकाणी एक तरुण, एक जिल्हा परिषदचा सदस्य, शेतकरी पुत्र त्या ठिकाणाहून आमदार म्हणून निवडून आले. आणि मला अभिमान आहे की ते सुद्धा त्या पन्नास खोकेवर लात मारून उद्धवजी ठाकरे साहेबाबरोबर प्रामाणिक आहेत. आता मला तुम्हाला विचारायचंय, एवढे दोन उदाहरणं तुम्हाला उद्याचा उमेदवार कोण असावा हे निवडण्यासाठी पुरेसे आहेत का नाही? आहेत का नाही? आता पुढचं साहेब, मला हे सारखं विचारते की संपर्काच्या बाबतीत काय अडचण आहे का कोणाची आपली? शेवटच्या कडापासून हात वरून करून सांगा, ओमराजे संपर्कात आहे का? आहे का? एका खासदाराचा मतदारसंघ हा सहा आमदाराचा मतदारसंघ असतो. जेवढ्या सहा आमदाराला फिरावं लागतंय तेवढ्या एकट्या खासदाराला फिरावं लागतंय. जेवढा फोन सहा आमदाराला उचलावं लागते तेवढा फोन एकट्या खासदाराला उचलावं लागते. साहेब, माझ्या पूर्वी लोकसभेच्या अनेक निवडणुका झाल्या, पण सहाच महिन्यात बातमी यायची, खासदार दाखवा आणि पाचशे मिळवा. ओमराजेच्या बाबतीत झालं का? एकदा तरी झालं का?
मी ह्या जनतेला शब्द दिला होता की ओमराजे फक्त निवडणुकीपुरता उमेदवार म्हणून दिसणारा खासदार राहणार नाही. तुम्ही तुमच्या कुटुंबातला सदस्य समजून मला मतदान करा. मी पाच वर्ष तुमच्या कुटुंबातला सदस्य म्हणून तुमच्यासाठी काम करेन आणि ती मी केलंय. माझ्या संपर्काच्या बाबतीत सुद्धा दुःख नाही साहेब. एखादा आमचा गरीब शेतकरी दवाखान्यात जातो, आता ह्याने इथलं मेडिकल कॉलेज मुंबईला नेल्यामुळं त्याला खाजगी दवाखान्यात इलाज केल्याशिवाय पर्याय नाही. मग खाजगी दवाखान्यात त्याचं बिल होतंय तीस हजार रुपये. तीस हजार रुपये बिल झाल्यावर त्या बिचाऱ्याच्या खिशात असते वीसच हजार रुपये. त्यावेळेस त्या शेतकऱ्याला ह्या ओमराजेची आठवण होती. मला फोन करते, साहेब दादा तुम्ही डॉक्टरला बोला, माझे पैसे कमी करायला लावा, माझ्या खिशात फक्त वीसच हजार आहे. साहेब त्या डॉक्टरला बोलून विनंती करून आम्ही त्याचे दहाच हजार रुपये कमी करतो. पण साहेब आमदार खासदार मंत्री केलेली माणसं फुटत असतील, पण त्याची दहा हजार रुपये वाचवलेला शेतकरी मात्र त्या ठिकाणी कधीही फुटत नाही. ह्या कामाला ते चिल्लर काम समजते, चिल्लर आहे म्हणते. माझी भगिनी दवाखान्यात ऍडमिट असती, त्या माझ्या भगिनीला रक्ताच्या दोन बाटल्याची आवश्यकता असती. ती दोन बाटल्या सुद्धा माझा खासदारच त्या ठिकाणी मिळवून देऊ शकतो, हा विश्वास त्या माझ्या भगिनीमध्ये आहे. तिचा भाऊ, तिचा वडील, तिचा नवरा मला फोन करते, भले साहेब दोन बाटल्या रक्तच मिळत असेल, पण ती माझी भगिनी मला कधी आयुष्यात विसरू शकत नाही, मला कधी तीच विसरू शकत नाही. आता ह्या कामाला पण हे चिल्लर काम म्हणते. घरकुलाचा हप्ता, एखादा माणूस खोपटात राहणारा माणूस घरकुल बांधायचा असतंय, पहिला हप्ता मिळतोय, काम चालू होतंय, दुसरा हप्ता इंजिनियर देत नाही, त्यावेळेस त्याला ओमराजेची आठवण होती. माझ्या एका फोननं त्याचा घरकुलाचाच हप्ता मिळतो, पण त्याच्या घरावरचं खोपट निघून जेव्हा छप्पर येते तेव्हा ती साधारण माणूस सुद्धा या ओमराजेला कधी विसरत नाही. बघा, सामान्य माणसाची काम केलं तर हे म्हणते चिल्लर काम आहे, चिल्लर काम आहे. आता मत मागायला आले की त्या सामान्य माणसाला पण सांगा, आमचं मत जे आहे का नाही, तुम्ही आम्हाला चिल्लर समजताव ना, तर आमचं मत सुद्धा आमच्या चिल्लर ओमराजेलाच आम्ही टाकणार आहे, तुझी काय गरज नाही म्हणून. आता त्या माणसाचं मत जर आपल्याला लागत असेल तर त्याच्या कामाची जबाबदारी सुद्धा त्या ठिकाणी मी स्वीकारली. प्रामाणिकपणे काम केलं, पाच वर्ष काम केलं, राब राब राबलो, इमानदारीनं केलं. आणि म्हणून आज इतक्या मोठ्या धनशक्तीच्या विरोधात सुद्धा ही मोठी जनशक्ती साहेब माझ्या पाठीमागं तुमच्या आशीर्वादानं या ठिकाणी उभे आहे.
आता पुढं बरेच विषय आहेत. मला माझ्या संपर्काच्या बाबतीत तीही मान्य करते की हे संपर्कात आहे. माझ्या फोनवर मला डिवचलं जातंय, सारखं म्हणते फोन उचलल्यावर काय होतंय, फोन उचलल्यावर काय होतंय. अरे काय होत नाही तर तू का ताण घ्यायला म्हणो, तुम्ही थंड पडता म्हणो. फेरावळीनं रोज फोनवर आहे. आता मला जनतेला विचारायचंय, जी माणसं आपल्याला म्हणतेत ना फोन उचलल्यावर काय होतंय, पान फोन उचलल्यावर काय होतंय, उगाच सात तारखेचं मतदान होते आणि चार तारखेच्या मतमोजणीला ही लोक धावते फोन उचलल्यावर काय होतंय ते. आता मला पुढचा विषय घ्यायचा आहे. मला सारखं विचारलं जातंय, ओमराजे तुम्ही संपर्कात आहेत, तुम्ही लोकांचे फोन उचलता, लोकांचे काम करता, पण तुमचं ठळक काम काय, ठळक काम. मला त्यांना प्रामाणिकपणे सांगायचंय की महाविकास आघाडीचं सरकार फक्त अडीच वर्ष त्या ठिकाणी होतं. अडीच वर्षामध्ये दीड वर्ष कोरोना होता, होता का नव्हता? मला तुम्हाला विचारायचंय, कोरोनाच्या काळामध्ये राणा पाटील दिसले का हो? अर्चनाताई दिसल्या का? मल्हार पाटील दिसले का? कोण दिसलं? ओमराजे दिसला का नाही? जिथं म्हणून माझ्या लोकसभा कार्यक्षेत्रामध्ये कोरोनाचा पेशंट निघाल त्या प्रत्येक गावात हा ओमराजे त्या ठिकाणी पोहोचला. साहेब, कुणाला व्हेंटिलेटरचं बेड लागू द्या, कुणाला ऑक्सिजनचं बेड लागू द्या, कुणाला कुठलंही औषध लागू द्या, ओमराजे तुमच्या सगळ्याच्या सेवेत अखंड होता का नाही? आणि आता पावसाळ्यात कुत्र्याच्या छत्र्या उगवल्या आणि उगवल्यात आणि मला विचारते काय केलं काय केलं. त्या कोरोनात मदत केलेला प्रत्येक नागरिक माझी मदत त्या ठिकाणी कधीही विसरू शकत नाही. आता परत मला यायचंय मेडिकल कॉलेजवर.